रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांना जागा वाटपात आणि कार्यकर्त्यांना महामंडळ वाटपात भाजप सेनेकडून डावलल्याच्या निषेधार्थ रिपब्लिकन कामगार आघाडीचे अध्यक्ष महेश शिंदे आणि मातंग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष हनुमंत साठे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे.
दोन हजार चौदामध्ये रामदास आठवले आणि रिपब्लिकन पक्षाने मोदी सरकार स्थापनेसाठी जीवतोड मेहनत केली. मात्र सध्या आठवले आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांची अवहेलना होत आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप सेनेविरोधात प्रचार करून भीमशक्तीची ताकद दाखवून देऊ, असा इशारा साठे आणि शिंदे यांनी संयुक्तरित्या आयोजित पत्रकार परिषदेत दिला आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीता आठवले, माजी शहराध्यक्ष महेंद्र कांबळे, पश्चिम महाराष्ट्र कामगार आघाडीचे अनिल मोरे, जिल्हाध्यक्ष प्रदीप कांबळे, संदेश साळवे, रामभाऊ कर्वे, गौतम माने, बापू शिंदे, उनवणे ताई यांच्यासह मातंग आघाडीचे संदीप गायकवाड, कैलास औचिते, लखन कांबळे, सुनील जाधव, खंडू शिंदे, सुषमा कांबळे यांच्यासह आणि कामगार आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महेश शिंदे म्हणाले, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपला सत्ता मिळवून देण्यासाठी मेहनत घेतली. केंद्रात दोन मंत्रिपदं आणि सत्तेत दहा टक्के वाटा देण्याचे आश्वासन भाजपने दिले, मात्र ती आश्वासने पाळली नाहीत. कामगार महामंडळावर नियुक्ती करू असे सांगत झुलवत ठेवले. युती व्हावी यासाठी आठवले यांनी प्रयत्न केले, मात्र युती झाल्यावर आठवलेंनाच दुर्लक्षित केले जात आहे. हनुमंत साठे म्हणाले, राज्यातील एकोणीसपेक्षा जास्त जिल्ह्यात मातंग चळवळ कार्यरत आहे. सामान्य कार्यकर्ता म्हणून अनेक वर्ष काम करत आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळावर नियुक्ती करण्याचे वारंवार आश्वासन दिले गेले, मात्र ते पाळले नाही. मातंग समाजाचे प्रश्न सोडवले नाहीत. जातीयवादी भाजपने रिपब्लिकन कार्यकर्त्यांची आर्थिक आणि सामाजिक कोंडी केली आहे. त्यामुळे यापुढे भाजपला रिपब्लिकन जनता मतदान करणार नाही. राज्यभर फिरून भाजपविरोधात प्रचार करणार आहोत. मातंग समाज, कामगार यांच्यासाठी काम करणाऱ्या लोकांनाच निवडून देण्याचे आवाहन करणार आहोत, असेही यावेळी बोलताना साठे यांनी सांगितलंय.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची दोन हजार चौदाला युती झाली. केंद्रामध्ये आठवले साहेबांचं मंत्रिपद देतो आणि काही मा दहा टक्के सत्तेमध्ये वाटा देतो बी जे पीने सांगितलं होतं, परंतु बी जे पीने रिपब्लिकन पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्यांना महामंडळं दिलेली नाहीत. इतर घटक पक्षाला महामंडळाचं वितरण करण्यात आलं, परंतु या ठिकाणी माझे मित्र आणि मातंग आघाडीचे नेते हनुमंतजी साठे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंडळावर नियुक्ती करतो म्हटले, परंतु त्यांनी केली नाही. आणि मला देखील कामगार महामंडळ देतो म्हणून माझ्याकडून प्रचंड मोठं काम करून घेतलं, परंतु मला देखील दिलं नाही. तसंच या ठिकाणी आठवले साहेबांनी दक्षिण मुंबईमधून लढण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर एक जागा दोन जागा मागितल्या, त्याच्यावर कुठलाही निर्णय न घेता या ठिकाणी बी जे पी सेनेची युती करण्यासाठी अमित शहा मुंबईमध्ये आले, त्या ठिकाणी घटक पक्षाला कुठलंही पाचारण केलं नाही. अशा सर्व गोष्टीचं नाराजी आमच्या मनामध्ये होती, म्हणून आम्ही आठवले साहेबांना वेळोवेळी बोलत होतो आणि आठवले साहेबांनी आमचं काही ऐकलं नाही, म्हणून आम्ही स्वयं निर्णय घेऊन आम्ही आमच्याकडे असलेला जो कार्यभार आहे त्याचा राजीनामा देऊन पक्षातून आज बाहेर पडत आहोत. आणि या ठिकाणी पुढची दिशा आम्ही बी जे पीच्या प्रत्येक उमेदवाराच्या विरोधामध्ये आम्ही कामगार आघाडीच्या वतीने प्रचार करून त्यांचे उमेदवार कसे निवडून येणार नाहीत यासाठी आता काम करणार आहोत. पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये तमाम कामगार संघटना जागृत होऊन कार्यकर्त्यांना जागृत करून बी जे पीच्या विरोधामध्ये आम्ही आता सक्षम आमचे कार्यकर्ते उभे करून त्या ठिकाणी बी जे पीचा उमदार एकही आमदार निवडून आला नाही पाहिजे, खासदार निवडून आला नाही पाहिजे, बी जे पी सत्तेवर आली नाही पाहिजे यासाठी काम करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, निष्क्रिय भारतीय जनता पार्टीचा कुछ.
बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला व्यापक रिपब्लिकन पक्ष उभा करण्यासाठी रिपब्लिकन पक्षामध्ये गेले बत्तीस वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता मातंग समाजासह ताकदीनिसह राज्यभर आज काम करतोय. मातंग समाजाचे जे सामाजिक प्रश्न आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाला प्रतिवर्षी एक हजार कोटी रुपये भागभांडवल देण्यात यावं, मातंग समाजावरील अन्याय दूर करण्यात यावे. त्याचप्रमाणे रिपब्लिकन पक्षाच्या वाट्याला सत्तेत दहा टक्क्याची सत्ता मिळणार आहे, त्यातले काही महामंडळ हे मातंग आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना मिळावे अशा पद्धतीच्या कमिटमेंट या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांना भारतीय जनता पक्षाने दिले. गेले पाच वर्षे साडेचार वर्ष सात सातत्याने या सर्व पोकळ आश्वासनावरती या समाजाला या ठिकाणी बोलवण्याचं काम भारतीय जनता पक्षाकडून वेळोवेळी झालेलं आहे. आणि याचा निषेध म्हणून आम्ही आमच्या पदाचे राजीनामे रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेब यांच्याकडे दिलेले आहेत. भारतीय जनता पक्षाने मातंग समाजावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात काही केलेलं नाही, अण्णाभाऊ साठे महामंडळाला भागभांडवल दिलं नाही, एन एस एफ डी सीचं कुठलंही कर्ज प्रकरण दिली नाही. सात हजार प्रकरणं एन एस एफ डी सीची गेले सात वर्ष हे प्रलंबित आहेत. मातंग समाजाचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक विकास होऊ नये ही व्यवस्था करण्यासाठी ज्याच्याबरोबर मातंग समाजाचा जनाधार आहे अशा कार्यकर्त्याला ने नेस्तनाबूत करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने बोगस कार्यकर्त्यांना अशा पद्धतीच्या नियुक्त्या दिलेल्या आहेत. एक प्रकारे मातंग समाजासाठी प्रामाणिक काम करणारा कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्यासाठी, समाजाचं खच्चीकरण करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा अजेंडा आहे आणि ह्याचा निषेध म्हणून आम्ही आमच्या पदाचे राजीनामे आमच्या पक्षाध्यक्षाकडे दिलेले आहे. भविष्यामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला राजकीयदृष्ट्या या राज्यातून उखडण्याचं काम माझ्यासारखे कार्यकर्ते, महेश शिंदेसारखे कार्यकर्ते या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. पुणे जिल्ह्यातली, पुणे शहरातल्या लोकसभेच्या तिन्ही चारही सीट, विधानसभेच्या वीस एकवीस सीट, पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सर्व सीट हे पाडल्याशिवाय आमच्या सारे कार्यकर्ते हे स्वस्थ बसणार नाहीत. नेते कमी पडले म्हणणार ना म्हणता येणार नाही. नेत्यांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे, परंतु एक राजकीय अडचण आमची लक्षात घेऊन भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी हेतू पुरस्पर उपेक्षित वंचित माणसाची जी चळवळ आहे हे मोडीत काढण्यासाठी या ठिकाणी स्वतः हे प्रयोग केलेले आहेत. नेते कमी पडले किंवा जास्त पडले हा मुद्दा या ठिकाणी येत नाही. नाही नाही महानगरपालिकेच्या राजकारणाचा आमच्या आघाडीशी काही संबंध नाही.
याचं मत ते घेतील.
आमच्या सामाजिक आणि जातीय आघाड्या कामगाराच्या प्रत्येक क्षेत्राच्या आघाड्या आहेत. आमच्याकडं प्रचंड मोठा जनसमुदाय आहे, हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे आणि आम्ही आम्ही आमच्या पातळीवर निर्णय जो घेतलेला आहे तो आम्ही आमच्या पक्षाध्यक्षांना कळवलेला आहे. या संदर्भामध्ये भाजप विरोधी भूमिका स्पष्ट जरी झाली असेल तर कुठल्या पक्षाबरोबर आम्ही गेलो आहे किंवा जाणार आहे ह्याचा निर्णय आम्ही आमच्या राज्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित बसून मग आम्ही हा निर्णय एप्रिल महिन्यामध्ये आम्ही कळवणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचा प्रश्नच नाही, हा नंतरचा मुद्दा आहे. परंतु जो राजकीय मुद्दा जो आहे, राजकीय या ठिकाणी लढाई लढण्याचा जो मुद्दा आहे तो पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना राज्यातल्या विश्वासात घेऊन आम्हाला हा निर्णय करावा लागेल.